नमस्कार मित्रांनो, ओपन bailgadasharyat हे सिद्धनाथ व श्री महालक्ष्मी यात्रेचे भव्य जुने हिंदकेसरी देशमुख bailgada मैदान एकसष्ट फाटा माळशिरस या ठिकाणी हे मैदान चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, मैदानामध्ये पाऊस अजून तरी नाही आहे, मैदान पूर्णपणे होणार आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तमे व नवम हिंदकेसरी बकासुर हा दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, आपला आवडता नवम हिंदकेसरी व रुस्तम हिंदकेसरी बकासुर या मैदानामध्ये कोणत्या गटामध्ये पळणार आहे, चला आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपला आवडता रुस्तमे व नवम हिंदकेसरी बकासुर माळशिरस मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता लागलेली असते की आपला हा बकासुर कोणत्या गटामध्ये पळणार आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे आपला बकासुर माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आता कोणत्या गटामध्ये पळणार आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक दहावरती मोहिलशेठ धुमाळ नाथसाई प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे. आणि मित्रांनो, गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक चारवर नाथसाई प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव या नावाने दुसरी चिठ्ठी निघालेली आहे. तर मित्रांनो, बघूयात आता आपला रुस्तमे व सप्त हिंदकेसरी नवम हिंदकेसरी बकासुर आपल्याला कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहे. माझ्या मते तरी मित्रांनो, गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक चारवरती आपला आवडता नवम हिंदकेसरी व रुस्तम हिंदकेसरी बकासुर हा आपल्याला शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल bailgadasharyat नाटघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला माळशिरस मैदानाच्या वरचेवर सर्व अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळत राहतील, त्यासाठी आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.